मी तुमची लाडकी माधवी ताई तुमच्यासाठी एका दुर्घटनेवर, वाईट गोष्टींवर मी तुम्हाला दोन शब्द बोलणार आहे. तर त्या तुम्ही दोन शब्दांसाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण तर ह्यात थोड्याशा आपल्या काहीतरी फायद्याच्या शब्द असणार आहेत, तर त्या शब्दांचा वापर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये करू शकणार आहे. तर तुम्हाला सांगते, स्त्रियांसाठी आणि मुलींसाठी हा खास व्हिडिओ असणार आहे. ह्या खास व्हिडिओमधून तुम्हाला थोडं का होईना पण मोटिवेशनल, थोडं का होईना पण चांगल्या महत्त्वाच्या गोष्टी मिळणार आहेत. आता त्याचा तुम्ही फायदा करून घ्यायचा का तोटा करून घ्यायचा हे आपल्या आपल्या प्रत्येकाच्या माइंडनुसार असते. आता कित्येक दुर्घटना आपल्यासमोर घडल्यात, वाईट घडल्यात. बदलापूर, कोल्हापूर, कोलकाता, पुणे, मुंबई, म्हणजे आता ह्या एका आठवड्यात ह्या घटना एवढ्या गावांमध्ये घडल्या, एवढ्या शहरांमध्ये घडल्या. तर मला काय म्हणायचं, ही काही नवीन गोष्ट नव्हती, ही जुनीच गोष्ट आहे, पण सतत घडत आहे. ह्याचंच सगळ्यात वाईट वाटतंय. कारण तर ही हत्या आणि हा बलात्कार कशापाय होतोय, का होतोय, कशापाय, तर ह्याचा आपल्याला अजूनपर्यंत कुठंच ठाव ठिकाणा लागलेला नाही. कारण तर जर ह्याचा ठाव ठिकाणा लागला असता तर आत्तापर्यंत ह्या गेल्या आठवड्यात झालेल्या दुर्घटना सुद्धा झालेल्या नसत्या. कारण तर आपल्याला ज्या परिस्थितीत आपण राहतोय, ज्या ज्या सिच्युएशनमध्ये आपण वागतोय, जगतोय, त्या सिच्युएशनमध्ये आपण काय करायचं आणि काय नाही ह्या आपल्याला घटना तिथल्या तिथं मॅनेज करता आल्या पाहिजे. जर एखादा पुरुष, लहान मुलींना पण मी सांगते, खरंच लहान मुलींनी पण हा व्हिडिओ माझा मन लावून आणि ध्यान देऊन ऐका. जर लहान मुलींना जर कोणी तोंड दाबत असेल किंवा दोन्ही हात पकडत असेल तर आपल्याला जर दोन्ही हात पकडलं तर आपल्याकडं पाय आहेत, त्या दोन पायांचा वापर करायचा. अशी एकच लात आणि एकच गुडघा अशा अवघड ठिकाणी मारायचा, बेशुद्ध पडला नाही, खल्ला झाला पाहिजे तो तो नराधम. असं आपल्या पण हातात आहे. जर आपलं दोन्ही पाय पकडलं, दोन्ही हात पकडलं तरीही आपण हालचाल करू शकलो नाही, असं काहीतरी वेगळं केलं तर आपल्या हेडचा वापर करायचा, मेंदूचा वापर करायचा की आपली सगळी ताकद पणाला लावून आपण तिथं काहीतरी करू. फक्त आणि फक्त एक म्हणजे डोळे आणि दुसरं म्हणजे अवघड ठिकाण, तर ह्या दोन दोन पार्टवरती आपला जास्तीत जास्त हल्ला करायचा, जेणेकरून ती व्यक्ती ह्या डोळ्यामध्ये काही पुढचं दिसणार नाही, वेदनेनं विवळत पडल, ह्या गोष्टी बघायच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अवघड ठिकाण म्हणजे आपला काय म्हणतात त्याला, जो जो आहे गुप्तांग, त्या गुप्तांगावर फाईट मारायची. फाईट मारल्यानं काय होईल की ती एक तर व्यक्ती जिवंत मरून तरी जाईल, नाहीतर तो काहीतरी एक थोड्या घटनेसाठी तो ही तर होईल. काय ते फोन आलाय मध्येच, असंच असतं नेहमी माझं. तर तुम्हाला सांगते, मुलींसाठी हा दोनच पर्याय असणार आहे अशा वेळेस की त्या दोन पर्यायांचा वापर त्यांनी करावा. एक तर डोळे, एक तर अवघड ठिकाण. मग आता तुम्हाला स्पष्ट बोलण्यात मला काही वाटत नाही मी स्पष्ट बोलते म्हणून, कारण तर अत्याचार एवढ्या प्रमाणाबाहेर वाढत चाललेत की आपण काही करू शकत नाही, आपल्याला काहीही करता येईना झालंय. तुम्हाला सांगते, ह्या जगात सध्या स्त्रियांनी पण स्वतःला ताब्यात ठेवणं गरजेचं आहे, मुलींनी पण स्वतःला ताब्यात ठेवणे गरजेचे आहे. का तर तुम्हाला खरंच सांगते, आपण आपल्या सुरक्षेसाठी आपण म्हणतो आपण स्वतंत्र झालोय, आम्हाला पण जगायचा हक्क आहे, जगण्याचा अधिकार आहे. आत्ता जस्ट मला माझी मुलगी काय म्हणाली, त्यांच्या नजरेसाठी आपण स्वतःचं का जगणं बंद करायचं? अरे बाबा, तुम्ही तुमच्या भावना नका ना व्यक्त करून, ह्या तुमच्या भावना तर तुम्हाला मृत्यूच्या दाढ्यात नेत्यात, वाईट दुर्घटने दुर्घटनेपर्यंत नेत्यात. कसं सांगायचं तुम्हाला, पूर्वाकालापासून सगळं चालत आलंय. आपली आजी आजोबा पणजी पंजोबा काय सांगतात, पदराचा, नटण्या थटण्याचा, काही नजरेचा, कशाचाही चाळा चोखा चोखा चाळा असो, सगळा काय असेल ना तर त्याच्यावर आपण पण थोडंसं कंट्रोल राहिलं पाहिजे. त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे ना पुढे जाऊन काय होतं, अरे बाबा हीच होतं जे नको आहे ते. म्हणून तुम्हाला सांगते मुलींनो, महिलांनो, स्वतःला पण आपण थोडंसं थोडं होईना, लय नाही, तुम्ही जगा, आनंदी जगा. तुम्ही हाय तर आम्ही हाय, आणि आम्ही हाय म्हणून तुम्ही हाय. ह्या जगात हे नियमच चालू आहे. कारण कसं आहे, स्त्री पुरुषाविना अधुरी आणि पुरुष स्त्रियाविना अधुरी, आणि हे जग स्त्रीविना अधुरं आहे. त्यामुळं स्त्रीला आपण प्राधान्य दिलेलं आहे, सगळ्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. तर स्त्रियांनी पण आपल्या स्वतःच्या स्वतःच्या ताकदीनं त्या परिस्थितीला तोंड द्यायला शिकलं पाहिजे. अशा वाईट घटना होऊ नये ह्याच्या अगोदर आपण सावध झालं पाहिजे. जर लहान मुलांना प्रत्येक वेळेस आईवडिलांचं कार्य काय असायला पाहिजे, लहान मुलगी आपली आता थोडी वयात येते नाही येते ह्याचा विचार करायचा नाही. लहानपणापासूनच एकच फक्त सांगायचं, बाळा तुला जर कोणी असं मायानं हात फिरवत असेल, कोणी असं करत असेल, मुकं घेत असेल तर तिथं जास्त वेळ थांबायचं नाही. कोणी असलं केलं तर थेट आम्हाला सांग. ही आपल्या मुलांना शिकवण कायम द्यायची, जेणेकरून पुढची दुर्घटना वाचेल. ह्याचा आता तुम्ही वापर करून घ्यायचा की आता तुम्हाला सावध होणं गरजेचं आहे.
अतिशय डोक्याच्या वर पाणी गेलेलं आहे. एका आठवड्यात एवढ्या दुर्घटना घडणं म्हणजे अतिशय वाईट वाईट परिस्थिती आहे. एवढे पोलीस पोलीस संरक्षण आहेत, एवढे सगळे म्हणाल तिथं आपल्याला फ्री कॉल दिलेत संरक्षणासाठी. कशाची हे संरक्षणाचा कॉल आहे? शंभर नंबरचा कॉल आहे, एकशे सात, कितीतरी काहीतरी काय सांगावं लागणार नाही तुम्हाला. एवढ्या सगळं असून पण अत्याचार घडत राहत्यात. याचा दुष्परिणाम आपल्या येणाऱ्या पुढच्या भविष्य काळावर होऊ शकतं. कारण कसं आहे, एक भावनिकतेनं एक मानसिकतेनं ती त्या मुलांची आई, त्या मुलींची आई वडील जे असतात ती तात्पुरती रागाच्या हिंस रागाच्या भरात काहीतरी निर्णय घेतात, पण तो राग आणि तो निर्णय त्यांच्यासाठी पण आणि इतरांसाठी पण म्हणजे वेगळा नसणार आहे. कारण कसं आहे, प्रत्येक वेळेस रागात माणूस एकच डिसिजन घेतो, त्याला खलास करेन. पण खलास करायचं ह्याचा आणि त्याचा हा भाग नंतरचा होऊ शकतो. त्या अगोदर आपण आपल्याला स्वतःला संरक्षण दिलं पाहिजे. दुर्घटनेपासून वाचायचं असेल तर स्वतःला पण काहीतरी संरक्षण दिलं पाहिजे, आपल्या हातात आहे. दुसरं गोष्ट एकच सांगायचंय की मोबाईल मोबाईलपासून प्लीज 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 आपल्या मुलांना लांब ठेवा. मोबाईल हा एक असा भाग आहे जो फक्त कामापुरता चांगला आहे, पण बिनकामाचा वाईट आहे. कारण तर ह्या सोशल मीडियावरती, इन्स्टावर, फेसबुकवर, कशावर कशावर कुठल्याही ॲपवर जर तुम्ही जाल ना, थोडा अंधार पडतो, तर तुम्ही जाल ना तर प्रत्येक ॲपवर सेक्सुअल व्हिडिओ असत्यातच, नाही असा कुठलाच भाग नाही. मग त्या व्हिडिओवरती किसिंग सीन असेल, हग सीन असेल, कुठलेही सीन असतात, पण त्या सीनचा इफेक्ट आपल्या मुलांच्या माइंडमध्ये तसाच राहतो. त्या इफेक्टचा जर आपण म्हणजे जे आपण घरात वागतो ना, खरंच कितीतरी मोटिवेशनल व्हिडिओ बनतात, पण लोक त्या मोटिवेशनल व्हिडिओचा फायदा करून घेत नाहीत. लोक दुसऱ्याच व्हिडिओचा फायदा करून घेतात आणि त्या नादात राहतात आणि हा नाद आपल्याला एक दिवस वाया घालवतो. त्यामुळं कृपा करून आजकालच्या मुलींना आणि महिलांना माझी एक विनंती आहे कळकळीची की तुम्ही स्वतःला सक्षम करा, दुसऱ्यांवर डिपेंड राहू नका. तुम्ही लाडा लाडानं गोडी गोडीनं माझा हक्काचा माणूस आहे म्हणून जर तुम्ही स्वतःला असा असं समजत असाल की माझ्या अडचणीच्या वेळेस हॅलो म्हणजे आणि ती येईल आणि धावत पळत हिरोसारखा येईल, हिरोईनसारखा येईल, काही फायदा नाही. अशा वेळेस तो हिरो आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत तोपर्यंत आपला सत्यानाश झालेला असतो. अशा वेळेस आपण काळजी करा. आपली लहान मुलं असतील तर लहान मुलांना कुठंही कोणाच्या जवळ सोडताना विचार करा आणि विचार करून खात्री करूनच मग तिथं मूल सोडा. कारण तुम्ही बघताय साडेचार वर्ष म्हणजे काय, एक गोंडस बाळ असतंय ते.
गोंडस बाळ असतंय, आईच्या अंगावर दूध पिणारं सात वर्षापर्यंत मूल पितं आईच्या अंगावरचं दूध. मग तो ती पण एक चिमुकली मुलगी साडेसात साडेचार वर्षाची लहानच आहे ना. मग ह्या अशा दुर्घटना घडत जर जात असतील तर ती किती वाईट आहे त्या. तर आपण विचार करून सोडा मुलांना आपल्या, मुलं ही भविष्य आहे आपलं, आपलं भविष्य आहे मुलं, आपल्या म्हातारपणाचा आधार आहेत मुलं. त्यांना संस्कार योग्य आणि योग्यच दिशेनं लावलं पाहिजे. कारण तर जर आपण आपल्या मुलांना आपल्या मुलांपुढं मोबाईल घेऊन इतर काय गोष्टी करत असलो तर त्याचाच परिणाम आपल्या मुलांच्या मेंदूवर पडतो आणि मुलंही आपल्याला उत्तराला प्रत्युत्तर देण्यासाठी सक्षम होत्यात. त्यामुळं आपण काय करत आहोत, विशेष म्हणजे आईवडिलांसाठी माझं बोलणं आहे, आईवडिलांनी कसं वागावं कसं नाही आपल्या मुलांसमोर हे आपल्या पण हातात असतं आणि त्या वागण्याचा परिणाम आपल्या मुलांवर होईल ह्याचा विचार करा. कृपा करून तुम्ही सौंदर्याच्या आणि म्हणजे काय म्हणतात, मला मला तो शब्द एक आठवण नाही की मला तो शब्द काहीतरी बोलायचा आहे, तरी पण जाऊ द्या विषय द्या सोडून, पण आपले नाक, डोळे, होठ, कान, सुंदर बॉडी ह्या ज्यावरती तुम्ही कृपा करून जाऊ नका प्लीज. महिलांनो, मुलींनो, ह्या जगात अनेक सुंदर महिला होऊन गेल्यात गेल्यात आणि आपण पण जाणार आहे. कुणीही या जगात जिवंत राहणार नाही, पण तरीही आपण आपल्याला आनंदी आणि सुखी ठेवण्यासाठी फक्त स्वतःला सक्षम ठेवणं गरजेचं आहे. कुणावर कुणावर डिपेंड राहू नये, ह्या गोष्टी तेवढ्या लक्षात ठेवा प्लीज प्लीज. वाईट घटना घडल्यात, ह्या घटना ज्यांच्यावर ज्यांच्यावर घडल्यात त्यांच्या आईवडिलांना किती दुःख पचवायला लागतंय ही त्यांनाच विचारावं लागतं आणि त्यांनीच ते व्यक्त करावं लागतं. त्याशिवाय हे सांगणं आणि वागणं खरंच पटत नसते. त्यामुळं तुम्ही ना प्लीज तुम्ही स्वतःचं संरक्षण करा. ह्याच्या पलीकडे मी काही सांगू शकत नाही. फक्त जाता जाता अजून एकदा सांगते की लहान मुलींनी पण जर कोणी आपल्या अंगावरून खांद्यावरून मुकं वगैरे घेत असेल तर लगेच आईवडिलांना कळवा आणि त्यांना पण, मुलांच्या आईंना पण वडिलांनी पण सांगा की असं कोणी वागत असेल तर आम्हाला सांगत जावा. बस, ह्या पलीकडे काही काय करायचं नाही. आणि जर खरंच ती वेळ आली तर फक्त एकच प्रयोग, डोळे ना तर अवघड ठिकाण, दोन प्रयोगाशिवाय दुसरा प्रयोग करायचा नाही त्या प्रयोगात. आणि जर भीड असेल तर भीडमध्ये स्वतःला संरक्षण करायचं कसं हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. तात्पुरता तर हा व्हिडिओ बघा. भीडमध्ये जर एखादी मुलगी सापडली, म्हणजे भीड म्हणजे चार मुलं किंवा चार पाच माणसं, तर त्यात कसं कसं करायचा प्रयोग हे मी तुम्हाला त्यात सांगेन दुसऱ्या पार्टमध्ये. सध्या तर ह्या पार्टवरतीच आपण या व्हिडिओचा एंड करूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. काळजी घ्या, स्वतःला सुरक्षित ठेवा, म्हणजे आपणही सुरक्षित राहतो. धन्यवाद.
जाते.